लग्नात नवरदेव नवरीला एक चूक सगळ्यात भारी पडते. नवरीची एक चूक आणि स्टेजवरच दे दणादण. नवरदेव नवरीला मंडपातच दे दणादण. तर वऱ्हाडातून कोणतरी नवरदेवाला म्हणते की नवरीला पेढा चारू घाल. तेवढ्यात नवरदेव नवरीच्या तोंडात घास भरायला जातो. नवरी सुरुवातीला नाही नाही म्हणते, तरी नवरदेव जबरदस्ती तोंडात देतो. तेवढ्यातच नवरीने रागात येऊन त्याचा हात झटकते व नवऱ्याला राग येतो. नवरदेव फारच भयंकर चिडतो. नवरदेवाला राग येताच त्याने पहिले नवरीच्या कानशिळात लगातो व नंतर नवरी त्याच्या कानशिळात लागते. बघता बघता दोघांची झटापट सुरू होते आणि स्टेजवरच सगळे इकडे तिकडे पळायला लागतात. तर नवरीच्या पेढा भरवताना एक भयंकर चूक किती भयंकर घडू शकते, तुम्ही या व्हिडिओत बघू शकता.